उन्हाळा वाढलाय आणि सगळ्यात महत्त्वाचा इफेक्ट कशावर होतो तर त्वचेवर होतो. त्वचेवर तुमच्या काय परिणाम दिसून येतो तर सगळ्यात महत्त्वाचं की खूप घाम येतोय. घाम कशामुळे येतोय तर बाहेरची हीट आणि तुमची इंटरनल हीट कंट्रोल करायचं काम बॉडी करत असते आणि त्यामुळे तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पर्स्पिरेशन किंवा घाम येतोय. पण खूप जास्त प्रमाणात घाम आल्यामुळे काय होतं तर बऱ्याच वेळेला सिबॅशियस ग्लँड किंवा ग्रंथी ह्या ब्लॉक व्हायला लागतात. खूप जास्त घाम आल्यामुळे ऑइलचं प्रोडक्शन वाढतं. यामुळे तुमच्या त्वचेवर दिसून येणारे सगळ्यात जास्त परिणाम म्हणजे ॲक्ने किंवा पिंपल्समध्ये वाढ होते. याबद्दल आपण पूर्वी माहिती दिलेली आहे. पण त्यासोबतच काय महत्त्वाचे आजार तुम्हाला दिसून येतात ते म्हणजे तीन प्रकारचे इन्फेक्शन, एक bacterial infection, second fungal infection आणि थर्ड व्हायरल इन्फेक्शन.